हे तुमच्या कमेंट येतात की बिचारी ती गरीबवाणी आहे अनन्या, तिला सगळं काम लावते. म्हणजे त्या कमेंट थ्रू त्यांनी भांडणं लावायचे काम करतात. कामवाली बाय हाय, कोण काय कोण काय, दीदी आणि अनन्या बोलत्या का नाही, जे वाईट कमेंट करतात त्यांना सांगावले नुसते अनन्याच काम करत असत्या, दीदी काम करत नाही, किंवा दीदीच काम करत असत्या, अनन्या काम करत नाही. So hello guys, welcome, good morning and कसं काय? अनन्या सुरेश चपात्या आणि मी चाललोय आता. चला, ही जे चपाती सुरेश शेवटचे राहिल्या दोन ब्रेड पहिला खाल्ल्या, पूर्ण ब्रेड एक पुडा संपवलाय आणि आता उभारल्या.
मी एकटीनच खाल्ला.
ते एकट्यानेच खाल्लीस की मी कुठं खाल्ले? मी
ऐका ऐका.
पहिला गाडी काढतो कारण की सियाच्या टायमाला लय लेट होते. मग सिया आता आवरा लागल्या, तिला सोडून यायचं आहे. मम्मी मारायल्यावर पाणी झाडाला, ए पाणी पाहिलंय तुला,
झालं ते मला नाही पाहिजे.
म्हणजे मी जरा गाडीवर मारायला तो.
मार की वाया जातो म्हणून म्हणलं.
हां
माझं आलं नुसतं काय.
गाईस, गाडी चकाचक धुतलेली आहे, काळे झालते, लय घाण झालते धुळला. काल काल काम केलं आणि आम्ही तसं झालो ना, पण थोडंसं पाणी. तर गाईज आता आम्ही शूट करायला आलोय आणि म्हणलं जरा दोन मिनटं कपडे चेंज करून दुसरे शूट कपडे घालायचे शूटसाठी. सो दोन मिनटं म्हणलं तुम्हाला सांगू, ब्लॉग स्टार्ट करू. आज काय आम्ही शेतामध्ये गेलो नाही, आज मम्मी, अतुल आणि पप्पा गेलते. तर गाईज हा ब्लॉग आम्ही ॲक्च्युली करणार नव्हतो, पण करावं लागलं कारण की तुम्हाला काही गोष्टी कळल्या पाहिजे ह्या. तर आम्ही ब्लॉग पोस्ट केला होता आणि त्या ब्लॉगमध्ये कमेंट खूप साऱ्या आल्यात. काय काय म्हणजे चांगल्या पण कमेंट आहेत, पण वाईट कमेंट पण आल्यात. त्या कमेंटला उत्तर द्यायसाठी मग आम्ही म्हणलं आज ब्लॉग करून सांगावं. तर हे तुमचं म्हणजे कन्फ्युजन असेल तुमचं तर ते दूर करण्यासाठी आम्ही हे ब्लॉग करावले. कमेंटमध्ये असं आलं की एक काम करते, एक काम लावले, एक कामवाली बाय हाय, कोण काय कोण काय, असं तुम्ही स्वतःच मनाने विचार करून म्हणजे कमेंटवर लिहिले. तर तसं काही नाही, तुम्ही फक्त ब्लॉग बघताय, रिअलमध्ये आम्ही सगळे आनंदात राहतोय. आणि मेन गोष्ट म्हणजे ब्लॉग आहे, ब्लॉगमध्ये जे काही डेली होते ते आम्ही दाखवायचा प्रयत्न करतो. आता समजा एकाच ब्लॉगमध्ये इकडे अनन्या दिसली समजा काम करायला आणि बाकीचे कोण दिसले बसलेलं, तर तसं नाही की त्यांनी बसले आहेत तर त्यांनी अनन्या तिथे गेल्या म्हणजे तिथलं काम करून त्यांनी येऊन बसल्यात असं आहे. म्हणजे आमच्यात कसं आहे, ड्युटी बाय ड्युटी काम आहे सगळ्यांना. कुणाला असं नाही की ह्याला जास्त काम ह्याला कमी काम, किंवा असं पण नाही की हेच काम करत राहणार आपण असं बसायचं, असं पण नाही. त्याचं काम झालं तेव्हा मग दुसऱ्यांना आत जायचं असं असतंय. म्हणजे दोघं कधी काम करत नाही. आणि किचन आपलं तो जे किचनचा पट्टा आहे ना तो बारका आहे, तिथं आम्ही गर्दी नको म्हणून एक कान काम केलं, अनन्या केली काम केली तर अनन्या येऊन बसत्या, मग दिदी जात्या कामाला, मग दिदीचं काम झालं की मग अनन्या जात्या. असं हे बारी बारीने काम करत असते. त्यामुळे तुम्ही समजू नका की नुसते अनन्याच काम करत असत्या, दिदी काम करत नाही, किंवा दिदीच काम करत असत्या अनन्या काम करत नाही, असं काहीच नाही. आणि मम्मी पण बाहेरच्या सगळ्या म्हणजे सगळं जिम्मेदार पार पाडून शेतातलं वगैरे बघून घरी येऊन करत असते. म्हणजे तुमच्या कमेंट पण आल्यात, त्यांना रिप्लाय पण दिलाय तुम्ही की नाही त्यांनी काम करतात, त्यांनी सगळ्यांचे ब्लॉग बघा तुम्ही, ज्यांनी आपले डे वनपासून ब्लॉग बघतात त्यांना तर माहीतच आहे. आणि ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, आता आपल्या ब्लॉग सगळ्यांचे पण आहेत ना ब्लॉग, तर आता दीदीच्या ब्लॉगमध्ये दीदीचे सगळे काम केलेले बघ, काय केलेलं, तिची पण जिम्मेदारी आहे, ते सगळे दाखवलं जाते. मी होताल तेवढं मी घेत असते, पण सेम सेम
कसं कसं होते माहित आहे, Ananya Bangale चॅनलला जो ब्लॉग पडतोय ना त्यात माझी कामं, आम्ही दोघं जण आम्ही असं देतो, आणि दीदी जे ब्लॉग टाकतात त्यात दीदीची कामं ते सगळं.
ते हे दिसतंय. हां, काय करतोय हे तुम्हाला.
मग कधी कधी कसं होतंय त्यांच्या ब्लॉगमध्ये ते जास्त काम करताना दिसलं की मग तिकडं कमेंट येतात की अनन्या काहीच करत नाही, <laughs> सगळं दीदीच करते.
हां, आणि इकडचं ब्लॉग बघितलं की
आणि इकडं असं वाटतंय की अनन्या सगळं करते आणि दीदी काहीच करत नाही. म्हणून हे जे कन्फ्युजन आहे ना ते आम्ही आता तुमच्या समोर क्लिअर करतोय.
तर तसं काही नाही, सगळे मिळून बसून करतात. म्हणजे दीदी बसली असली तर दीदी काम करून येऊन बसलेल्या असत्या, अनन्या बसली असली तर अनन्या काम करून येऊन बसल्या असत्या. आणि मला वाटते कमेंट एक एक लोक चांगल्या ह्यानं हेतून पण सांगतात त्यांनी की तुम्ही असं का करताय, हे चांगली गोष्ट आहे, पण त्यांना काय बोलणार नाही मी. जे खरंच खूप मनापासूनच खरंच वाईट करतात एक एक कमेंट, म्हणजे आम्ही वाचतोय ना तर आम्हाला माहीत आहे, ते जरा मनाला लागतं त्या कमेंट आम्हाला की एक एक खरंच वाईट कोणा करतात, म्हणजे भांडणं लावायचे काम असल्या कमेंट करतात. म्हणजे थोडक्यात म्हणजे त्या कमेंट थ्रू त्यांनी भांडणं लावायचे काम करतात. म्हणजे तुम्ही जे चांगल्या कमेंट करतात किंवा चांगल्या हिशोबाने त्यांनी सांगतात त्यांना म्हणणार नाही मी. मी कुणाला म्हणालो जे खरंच वाईट कमेंट करतात आणि त्या कमेंटमधनं त्यांचा एक हे दिसते की बाबा ह्यांना भांडणंच लावायच्यात, पण असं काही होणार नाही, आमच्यात काही भांडणं लागणार नाही तुम्ही कमेंट कसं जरी केला तरी. आणि खूप सारे चांगले कमेंट आहेत त्यांना तर thank you so much. तुम्ही डेली ब्लॉग बघताय त्यांना पण thank you, तुमच्या कमेंट आम्ही वाचतोय पण. आणि गाईज तुम्ही म्हणताय की मोठा ब्लॉग करायचा करायचा आहे, पण कसं होतंय ना बाकीचं एवढ्या सगळं कामातनं ना मला ते शूट करणं जरा राहून जाते. मग जे जे होते मी पॉसिबल तेवढं मी शूट करतोयच. सो बघेन आम्ही ट्राय करेन मोठा ब्लॉग यायची. आणि तुमच्या कमेंट येतात की बिचारी ती गरीबवाणी आहे अनन्या, तिला सगळं काम लावते, असं काहीच नाही. तिचं तोंड बरे गरीबावानी असलं पण ते आहे भूत,
有人，
ॲक्च्युअलमध्ये भूत आहे, तोंड तेवढं गरीबावानी, तोंडावर जाऊ नका, त्याच्या आत आहे ना ती भूत आहे. आणि कमेंट आहे की अनन्या एकदम कॉमेडी व्हिडिओमध्ये हसलेली ते आनंदात दिसत्या, बाकी इतर टायमाला काम करताना ते एकदम सायलेंटमध्ये शांत काम करत असतात. तर तसं काय नाही, अचानक मी ब्लॉग घेऊन जातोय, त्याच्यामुळे ती जशा आता आपण एकटं काय असं असं तर काम करा
有人，
ते तिच्या नादात शांत करत असते आणि मी अचानक ब्लॉग घेऊन जाते, मग तीच छापून जाते व्हिडिओ.
कामात आपलं मन चित लावून काम केलं पाहिजे, ओतला पाहिजे जीव.
पूर्ण ते चित लावून करते काम. अच्छा
मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
अच्छा एवढा वाटतंय जीव की लई शांत वाटते, मग ती त्या पद्धतीने काम करते. पण असं वाटते की ती लय नाराज आहे, लय रुसल्या किंवा काय आहे, तर तसं काहीच नाही. सगळे हसत आनंदात खेळतात. आणि मेन म्हणजे की दीदी आणि अनन्या बोलत्या का नाही, तर दीदी अनन्या बोलत्यात, काय विषय नाही, कारण की व्हिडिओ ब्लॉग बिग सगळं असते. फक्त आम्ही एवढे बिझी आहे ना, तुम्हाला खरं सांगतो, घरातल्या सगळ्या व्यक्ती एवढा बिझी आहे. आम्ही तर रोज भेट भेटतोय, बोलतोय, आम्ही फिरायला जातोय सगळे संकट, ते तुम्ही बघितलायच.
आई बाबा शेतात जातात, आम्ही दोघं शूटमध्ये असतो.
शूटमध्ये असे दीदीचं मुलांचं सगळं
दीदी, सिया, विहान त्यांचं शाळा, टिफिन, त्यांना झोपवणं, खाऊ घालणं, त्यात सगळ्यात असतं.
त्याचा अभ्यास घेणं, ह्याच्यामध्ये दिवस कसा जातोय कोणाचा कळतच नाही. आम्ही पण तरी सगळे एकत्र बसून जेवतोय, आनंद सगळा असा आहे. सो ब्लॉग जो गोष्टी मी दाखवतोय ते त्या टायमात ते ते शूट होते, त्यामुळे त्याच्यावरनं पूर्ण घराचा अंदाज नाही लागू शकत आपण. सो समजून घ्या तुम्ही. जे वाईट कमेंट करतात त्यांना सांगावले, बाकीचे आपले जी पब्लिक आहेत त्यांना चांगले कमेंट करतात, तुम्ही रोज बघताय ब्लॉग, त्यांना तर माहीतच आहे. जे हो हो तर गाईज, नवीन गाडी नवीन हेल्मेट आज काढले. थंडी असल्यामुळे हेल्मेट घालून आंघोळ करायला. बघा पाणी बघ केवढे घेतले. अरे तिकडे कोणता आलं? ती गाडी काय थांबत नाही ती, हा है ना? थांबव जरा गाडी तुझ्या हातात धर तुझ्या. ए जिंको
शिकले.
मी शूट करावले आणि विहान बघा आलाय आणि म्हणते मी ऍक्टिंग मी ढुश आ करून तयारीत आलाय बघा. आता त्याचा सीन घेतो पहिला. पाय पडा, पाय पडा, bye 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 करा. कायम ब्लॉग स्टार्ट करताना पळत येतो मी लांब वाटलं की, मग म्हणलं आज विहान पशीच बसूया. विहान बघत बसला इथं फोन, म्हणलं विहान पशीच बोलूया आपण. तर काय आता आमचं सगळ्यांचं जेवण झालं आणि उद्या आम्हाला सकाळी पाच वाजता जायचं आहे फार्म हाऊसवर आणि फ लॉनचं ते काम आहे, त्यामुळं लवकर निघायचं सकाळपासून. उद्या पाच वाजल्यापासून ब्लॉग स्टार्ट होईल. सो म्हणून आज आता आता वाजल्या साडेनऊ, आता आमचं जेवण झालं आणि यांनी तीन वाजता येणार सिया त्यांनी. सो आणि उद्या पेरणी पण आहे, दोन काम आहे, त्यामुळे आम्हाला लवकर जायला लागणार आहे. तर काही चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करूया आणि आराम करूया, सकाळी लवकर उठायचं आहे. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. गाईज काळजी घ्या, आनंद राहा. Bye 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 bye.